नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे नूतन केंद्रे व्लॉग्स. तर आपला हा नवीनच चॅनल आहे आणि नवीन चॅनल ओपन केला आहे. पण काय झालं आहे की मी व्हिडिओ अपलोड करते, पण काही त्याला काही जास्त सपोर्ट भेटत नाही आहे. तर माझी एवढीच इच्छा आहे की तुम्ही सगळ्यांनी नाही का मला सपोर्ट करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आणि मी चॅनल ओपन करण्याचं माझं कारण हेच आहे की घरामध्ये असं दिवसभर बसूनच, म्हणजे घरातली कामं तर आपल्या प्रत्येक स्त्रीला असतात, पण कसं म्हणजे माझं शिक्षण पण आहे, चांगलं झालेलं आहे शिक्षण, ग्रॅज्युएशन आहे, पण जॉब काय मला करता नाही आला, कारण अगोदर माझा मोठा मुलगा जो आहे आता सिक्सला, तर त्याला सांभाळण्यामध्ये गेले काही पाच वर्ष. आता माझी छोटी मुलगी आहे, ती पण प पाच वर्षाची आहे, सहावं चालू झालेलं आहे, तर तिला पण सांभाळण्यामध्ये पाच वर्ष अशीच निघून गेली. पण आता जॉब बघायचा म्हटलं तर मग खूप असा गॅप पडलेला आहे. तर मग आपल्याला जॉब देणार तरी कोण आणि कसा हे करायचं, म्हणजे लगेच मॅनेज करणं खूप अवघड होतं. तर मी खूप व्हिडिओज बघते लेडीजचे की ते आपल्या यूट्यूबवर चॅनल ओपन करतात, आपले घरातले डेली रुटीन शेअर करतात आणि सर्व काही त्यांच्या मनातल्या गोष्टी शेअर करतात आणि एक छान त्यांना सपोर्ट पण मिळतो, छान छान कमेंट पण येतात आणि एक छानसं असं बॉन्डिंग होऊन जात बॉन्डिंग होऊन जातं तुमच्याबरोबर, नाही का. म्हणजे असे छान कमेंट आले की आपल्याला पण खूप हुरूप येतो की पुढचा आपण छान व्हिडिओ तयार करावा. तर मला फक्त एवढंच एक सांगा की म्हणजे मी नवीन म्हणजे मी आता एक नवीन चॅनल ओपन करते ह्याच नावाने, हा चॅनल मी डिलीट करणार आहे. तर मला खूप सपोर्ट करा आणि खरंच काय चुकलं असेल तर मला नक्की सांगा. आणि कसं घरातून मला सपोर्ट आहे, मला घरातले कोण तसं बोलत नाही, मिस्टरांचा पण सपोर्ट आहे, त्यांनी पण त्या त्यांचं त्यांचं असं काही नाही की तू सोशल मीडियाच्या समोर येते किंवा काय हे करते, तर तसं त्यांचं काहीच मत नाही आहे. पण ते म्हणतात, ते अडवतसुद्धा नाही की तू हे कर किंवा मग ते करूच नको, तसं ते कशातच अडवत नाही. पण त्यांना काय बाकीच्या अशा सोशल मीडियाच्या काही गोष्टी येत नाहीत किंवा आपण म्हणतो एडिटिंग वगैरे तसं काही जमत नाही, त्याच्यामुळे मग ते काय बोलत पण नाहीत. त्याच्यामुळे त्यांचा तो सपोर्ट आहे माझ्यासाठी की ते मला कशातच काय बोलत नाही, वाकडं पण नाही आणि तू हे कर किंवा ते कर तसंही काही बोलत नाहीत. त्याच्यामुळे मग जे काय करायचं ते मी माझं करते. आणि मला माहिती आहे की सोशल मीडियावर आपण आलो की मग बाकीचे आपले जे नातेवाईक आहेत मग त्यांना जरी कळलं तरी ते वरून चांगले बोलतील किंवा नाही बोलतील आपल्याला नाही माहिती, पण मी हा विचार नाही करत. मी फक्त आपला पुढे जाण्याचा विचार करते की प्रत्येक स्त्रीने हे पुढं जावा आणि तिने स्वतःच्या पायावर काहीतरी करून दाखवावा. की घरात बसून बसण्यापेक्षा किंवा मग जॉब करण्यापेक्षा, जॉब केलं तरी मुलांकडे लक्ष लागत नाही. आपण जॉब आठ तासाची ड्युटी करून घरी येणार, घरातलं करणार, मुलांना थोडीशी चिडचिड होणार, मग घरातली कामं करायची म्हटलं तरी घरात जरी सासूबाई असल्या किंवा काहीतरी थोडीफार आपली चिडचिड होते, त्यांची चिडचिड होते. त्याच्यामुळे मग मी असा विचार केला की आपण हा चॅनल ओपन करावा, ब्लॉगचा चॅनल. आणि माझं एक पुणेरी अन्नपूर्णा चॅनल पण आहे रेसिपीचा. तर त्याच्यामध्ये काय होतं की दररोज अशी रेसिपी शूट करणं जमत नाही मला, कारण जास्त करून स्नॅकचे पदार्थ किंवा मग भाज्यांचे पदार्थ जास्त नाही होत, कारण आपण भाज्यांचे पदार्थ तेच तेच काहीतरी नवीन दाखवायचं म्हटलं का तळणीचे पदार्थ आलेच, तळणीचे स्नॅक्स वगैरे आलेच दाखवायचं म्हटलं का. आणि ते घरामध्ये लहान मुलं असले का मग त्यांना तेच अंगवळणी पडतं की नाही मग आज मम्मा हे बनवणार आहे, मम्मा आज ते बनवणार आहे, मग ते चांगलं नाही आहे जास्त खाण्या खाण्यासाठी. तर मी ते पण चॅनल चालवते, पण एक दिवसाआड किंवा दोन दिवसांनी त्याच्यावर व्हिडिओ टाकते. तर तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आता मी माझे डेली रुटीनचे व्हिडिओ त्याच्यावर टाकतेच, पण मला तुम्ही सपोर्ट करा चांगला. आणि याच्यामध्ये सुद्धा मी अजून काही काही नवीन दाखवण्याचा हे करेन, प्रयत्न करेन. आणि आपले आमचे हे दोन कुपित्र आहेत छोटे छोटे, तर त्यांच्याबरोबर पण मी कॉमेडीचे व्हिडिओ तुम्हाला शॉर्टमध्ये शेअर करेन किंवा शॉर्टमध्ये मिनी ब्लॉग पण शेअर करेन आपला, आणि डेली ब्लॉग पण. तर डेली ब्लॉग एक दिवसाआड येईन कदाचित, कारण घरात ही दोन पोरं असल्यामुळं ना डेली ब्लॉग काढायचा आणि नंतर तो एडिट करायला तीन तीन चार चार तास जातात. त्याच्यामुळे कधी कधी आता मुलांची परीक्षा चालू असली की माझ्या मोबाईल त्यांना लागतो अभ्यासासाठी, कारण जे गुगल अकाउंट असतं ते जे ग्रुप असतात स्कूलचे ते मोबाईलमध्ये असतात आपल्या, त्याच्यामुळे मग त्यांना मोबाईल द्यावा लागतो, जो सिलेबस वगैरे येतो किंवा काय असतं तर ते, त्याच्यामुळे मग तो तेवढा वेळ पूर्ण वायाला जातो आणि मग आपल्याला काहीच करता येत नाही. त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवला आहे मी अशासाठी की माझा पहिला ब्लॉग मी काय एवढा व्यवस्थित नाही बनवलेला, तर तुम्ही हा ब्लॉग मी पहिला ब्लॉग म्हणून असा बनवलेला आहे. तर माझं म्हणजे तुम्हाला इंट्रोडक्शन करून द्यायचं म्हणजे आमच्या घरात फक्त पाच जण आहेत, माझे मिस्टर, दोन मुलं आणि सासूबाई, आणि बाकीचे आहेत चुलते वगैरे ते दुसरीकडे राहतात. आणि मी व्हिडिओ कुठून बनवते हे तुम्हाला मी आत्ता नाही सांगणार, मी नंतर सांगेल तुम्हाला, तुम्हाला ब्लॉगमधून कळतच जाईल की मी व्हिडिओ कुठून बनवते ते. आणि म्हणजे कळलं असेलच, कारण मी ब्लॉग काही टाकलेले शेअर केलेले आहेत, पण त्याच्यावर काही जास्त व्ह्यूज नाही आलेले. तर मी म्हटलं की हा एक व्हिडिओ बनवून बघावा तुम्हाला, म्हणजे तर एव माझं एवढंच म्हणणं आहे की खूप छान सपोर्ट करा आणि खूप एक मराठी स्त्रीला पुढे नेण्याचा प्रयत्न करा, एवढंच म्हणायचं आहे मला की तुम्ही सगळ्या मैत्रिणी मला एक छानसं बॉन्डिंग बनवायचे, ज्या माझे सोशल मीडियाच्या ज्या मैत्रिणी आहेत माझ्या, त्या सर्वांशी मला एक छान बॉन्डिंग बनवायचे. कारण आपल्या रिअल आयुष्यामध्ये पण मैत्रिणी असतात, पण त्या म्हणजे कसं सगळ्यांशी भेटणंच होतं, बोलणंच होतं असं नाही, पण सोशल मीडियामध्ये आपल्याला रेग्युलर बोलता येतं, भे भेटता नाही आलं पण रेग्युलर कमेंटमधनं बोलता पण येतं आपल्याला. मी व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुमच्याशी काही शेअर करेन, तुमच्या अडचणी अडचणीसुद्धा त्याच्यावर काय उपाय असेल तर ते सुद्धा शेअर करेन, तुम्हीसुद्धा बोलू शकता माझ्याबरोबर. आणि तुम्हाला काय वाट कोणते व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर ते सुद्धा मी शेअर करू शकेन. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच, आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगते.
भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि नवीन कोण पाहत असतील तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर चला मग आपण भेटूयात मग उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.